नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूज बुलेटिनमध्ये आपले स्वागत. ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंतच्या आजच्या ठळक घडामोडी. रविवारी देखील नामनिर्देशन अर्ज सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेच्या दरम्यान स्वीकारली जातील. कोपरगाव तालुक्यातील भास्कर वस्तीजवळ लक्झरी बस व क्रेटा गाडीची समोरासमोर धडक. कार चालक मुजाईद पप्पू शेख यांचा मृत्यू. कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथे पाण्यात बुडून बहीण भावाचा अंत. उत्तर नगरचे उबाठा शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख, कोपरगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांनी दिला शिवसेनेचा राजीनामा. शिवसेनेच्या उबाठा पक्षाकडून कोपरगाव नगराध्यक्ष पदासाठी सपना भरत मोरे यांना उमेदवारी जाहीर. भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी पराग संधान यांनी केला उमेदवारी अर्ज दाखल. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एक अर्ज दाखल, तर नगरसेवक पदासाठी 30 अर्ज दाखल. अशाच ठळक घडामोडी बघण्यासाठी बघत रहा महाराष्ट्र माझा न्यूज बुलेटिन.